Shri Swami Samarth. कसे आहेत तुम्ही? माझा व्हिडिओ पाहिला असेल ज्याच्यात मी आज छान असा नाश्ता बनवला होता. तसंच आज आपण छान अशी तुम्ही बघू शकताय शिमला मिरची, जे हॉटेलमध्ये ग्रेव्हीवाली शिमला मिरची आपल्याला भाजी भेटते तशीच भाजी आज आपण घरी बनवूया. तुम्ही बघू शकताय, मी बघू शकताय आज आपण बनवणार आहे छान अशी ग्रेव्हीवाली शिमला मिरची भाजी. चला तर मी तुम्हाला दाखवते. मी एक कांदा घेतला आहे. मी इथं चॉपरमध्ये त्याला बारीक क्रश करणार आहे. तुमच्याकडे क्रशर नसेल काय वांदा नाही, आपण हाताने पण बारीक चिरू शकतो. चला मी तुम्हाला दाखवते. पहिले मी कांदे कापून घेते आहे. बघू शकताय शिमला मिर्च पहिले आपण छान असं वॉश करून घ्यायची आहे. आता आपण तुकडे करून घेऊया. तुम्ही बघू शकताय आणि छान असं मधून करून आपण याचे बिया पण काढून घ्यायचं आहे आणि छान असे आपण मोठे मोठे तुकडे करायचे आहे. मी छान असे मोठे मोठे तुकडे करून घेतले आहे. चला आता आपण कढाई ठेवूया. आपलं पॅन गरम झालं आहे. आपण तीन पळीसारखं तेल टाकायचं आहे. तुम्ही बघू आपलं तेल गरम झालं आहे. आपण थोडी राई, तुम्ही बघू शकताय थोडं जिरं, सुकी लाल मिर्च आणि बारीक चिरलेले कांदे टाकायचे आहे. त्याला छान असा फ्राय होऊ द्यायचा आहे. आपण कांदे फ्राय होता तोपर्यंत आपण टमाटरची ग्रेव्ही करून घ्यायची आहे. चला इथं मी मिक्सरमध्ये ग्रेव्ही करून घेणार आहे. दोन टमाटरचा आपण वापर करणार आहे. तुम्ही बघू शकताय छान असे आपण मिक्सरमध्ये करायचे आहे. तर आपण मोठे मोठे टमाटरचे तुकडे करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकताय आपली टमाटरची पेस्ट झाली आहे. आता आपले कांदे पण थोडे लाल झाले. आपण त्याच्यात एक चमचीसारखं बेसन टाकायचं आहे. तुम्ही बघू शकता एक चमचीसारखं आपण बेसन टाकायचं आहे. बेसन टाक याच्यामुळे टाकायचं आहे का आपली ग्रेव्ही खूप छान अशी येते घट्ट. कांद्यासोबत आपण दोन मिनटं बेसनला पण शेकून घ्यायचं आहे.
तुम्ही बघू शकताय.
तुम्ही बघू शकता आपले कांदे आणि बेसन छान असे शेकले गेले आहे. आता आपण जी टमाटरची प्युरी केली होती ती टाकायची आहे. तुम्ही बघू शकताय आणि त्याला आपण दोन मिनटं हलवायचं आहे जोपर्यंत तेल नाही सुटणार. तर छान असे टमाट्याची ग्रेव्ही आपली झाली आहे. त्याच्यात आपण अद्रक, मिरची आणि लसूणची थोडीशी पेस्ट टाकायची आहे. इथं अर्धा चम्मच हळद टाकायची आहे, एक चमच्यासारखा धना जिरा पावडर, एक चमच्यासारखा गरम मसाला. इथं तुम्ही किचन किंग मसाल्याचा पण वापर करू शकता. इथं आपण दीड चमच्यासारखं तिखट टाकायचं आहे, तुम्ही बघू शकताय. आणि थोडंसं आपण पाणी टाकायचं आहे. पाणी याच्यासाठी का सर्व मसाले छान असे एकमेकांमध्ये मिळतील. तुम्ही बघू शकताय शकताय आपली ग्रेव्ही होते तोपर्यंत आपण इथं सिमला मिरचला थोडी फ्राय करून घ्यायची आहे तेलामध्ये. याच्यासाठी फ्राय करायची आहे आपण का आपल्याला खाताना कच्चापणा नाही लागणार सिमला मिर्चमध्ये, तुम्ही बघू शकताय. आणि थोडंसं आपण तेल टाकायचं आहे. थोडं सिमला मिर्च फ्राय करताना पण मी थोडंसं मीठ टाकते, तुम्ही बघू शकताय. दोन मिनिटं आपण हलवत राहायचं आहे, तर छान अशी फ्राय होईल आपली सिमला मिर्च. नंतर आपण ग्रेव्हीमध्ये टाकायची आहे. ग्रेव्हीमध्ये आपण थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि आपण थोडीशी तुम्ही बघू शकताय कस्तुरी मेथी क्रश करून टाकायची आहे. याच्याने आपल्याला स्वाद खूप छान येणार आहे. शकते आपली सिमला मिर्च फ्राय झाली आहे आणि इथं आपली ग्रेव्हीला पण छान असं तेल सुटलं आहे. आता आपण सिमला मिर्चला ग्रेव्हीमध्ये टाकूया. छान असं हलवून घ्यायचं आहे. हॉटेलसारखी ग्रेव्हीमध्ये भाजी बनवणार आहे छान. तर आपण थोडंसंच पाणीचा वापर करणार आहे. तुम्ही बघू शकताय मी इथं थोडंसंच पाणी टाकलं आहे, तर छान अशी आपली ग्रेव्ही होईल. मस्त हलवून घ्या आणि दोन मिनटं राहू द्यायची आहे. आपण भाजी दोन मिनिटात आपली रेडी होऊन जाणार आहे. तुम्ही बघू शकताय किती छान दिसते भाजी. ताट झाकून द्यायचं आहे आपण. शकताय आपली छान अशी भाजी बनवून रेडी झाली आहे. आता आपण त्याला प्लेटमध्ये काढूया. किती छान झाली आहे भाजी, तुम्ही बघू शकताय. हॉटेलसारखी ग्रेव्ही छान अशी आपली झाली आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की एक वेळा घरी बनवा. आपल्याला हॉटेलमध्ये जायची गरज पडणार नाही. तुम्ही एक वेळा बनवा आणि एक वेळा टेस्ट करा. ही भाजीला तुम्ही भातासोबत, पराठेंसोबत या आपण जे चपाती असते त्याच्यासोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकता. तुम्ही बघू शकताय किती छान झाली आहे आपली भाजी. चला तर मंडळी, आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओला.